सुप्रभात, स्वागत आहे तुमचं आपल्या रेसिपीमध्ये. आणि आज मी बनवणार आहे मस्त असं खानदेश स्पेशल आईच्या हातचं मस्त वांग्याचं भरीत. चला मग बनवूया. तर त्यासाठी वांगी घेतलेली आहेत, ही भरताची वांगी आहेत मोठी आणि ती एकदम फ्रेश ताजी आहेत आणि हल घेताना एकदम हलकी घेतलेली आहे, जेणेकरून त्यामध्ये बिया भेटणार नाही अशी. तर ती धुवून घेतलेली आहे आणि थोडंसं तेल लावून त्याला भाजून घेते आहे. गॅसवरती जाळी ठेवलेली आहे आणि ती तशी भाजून घेतलेली आहे. तर चूल असेल तर चुलीवरती भाजा, त्याची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. तर भाजून घेतलेली आहे. त्यानंतर त्याचे जे साल आहे वरचं ते थंड झाल्यानंतर काढून घेतलेलं आहे. थोडंसं पाण्याचा हात लावून व्यवस्थित निघालेलं आहे ते. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये बडीशोप आणि हे जिरं आहे जे की भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्या पण भाजून घेतलेल्या आहे. नंतर ही कांद्याची पात आहे जी चिरून घेतलेली आहे आणि पाण्यात ठेवलेली आहे थोडीशी. त्यानंतर आपल्याला पाण्या थोडंसं तेलामध्ये जे आहे ती कांद्याची पात जी आहे ती परतवून घ्यायची आहे. थोडीशी एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ती परतवून घ्यायची आहे. हे बघा, सॉफ्ट झालेले आहे. त्यानंतर जे मिरची आणि लसूण होता त्याला बारीक केलेला आहे खलबत्त्यामध्ये. त्यानंतर जिरा आणि बडीशोप आहे ती पण बारीक झालेली आहे. आणि हे जे वांगे आहेत आपली ती कुस्करून घेतलेली आहे. त्यानंतर थोडीशी खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायची आहे, जेणेकरून खाताना ते एकदम सॉफ्ट लागेल. आणि खलबत्ता नसेल तर तुम्ही डायरेक्ट कढईमध्ये पण करू शकता, पण त्याने सॉफ्ट होत नाही एकदम, म्हणून थोडंसं खलबत्त्यामध्ये बारीक करा. हे बघा, झालेलं आहे बारीक. त्यानंतर जे कढईमध्ये कांद्याच्या पातीचं जे तेल आहे त्यामध्ये थोडंसं अजून तेल ॲड केलेलं आहे आणि ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची टाकलेली आहे आणि ती परतवून घेते आहे. थोडंसं परतवल्यानंतर आपलं जे बडीशोप आहे आणि जिरं आहे ते पण परतवायचं आहे एकदम हलकंसं. त्यानंतर जे आपलं वांगं आहे कुस्करलेलं ते पण त्यामध्ये ॲड करायचं आहे. तर तुम्ही यामध्ये अख्खे शेंगदाणे पण घालू शकता किंवा मग कूट घालू शकता. तर मी यामध्ये कूट घातलेला आहे शेंगदाण्याचा. तर हे खानदेश स्पेशल आहे म्हणून त्यामध्ये थोडासा शेंगदाणे हे जाणारच आहे, आणि खूप छान लागतं. तुम्ही पुरी किंवा भाकरीसोबत ते खाऊ शकता. हे बघा, त्यानंतर जी आपली सॉफ्ट झालेली थोडीशी कांद्याची पात आहे ती त्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि आता हे सर्व एकदम व्यवस्थित आणि हिरवी मिरची आणि लसूण जेव्हा वाटलेला आहे त्यामध्ये थोडंसं मीठ टा टाकलेलं आहे त्यामध्ये, म्हणून वरतून मीठ जास्त टाकलेलं नाही आहे. आणि अशा प्रकारे आपलं जे भरीत आहे एकदम पाच मिनिटात होणारं एकदम झटपट रेडी आहे. त्यानंतर त्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे मी. तर हिरव्या मिरची पण तुम्ही जी तळून टाकू शकता वरतून, त्यावर खूप छान लागतं. अशा प्रकारे जे आहे ते आपलं भा भरीत जे आहे ते रेडी झालेलं आहे. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. भेटूया अशा नवीन नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.